कोणाच्या मनात काय चाललेलं आहे हे आपल्याला कधीही कळू शकत नाही, कारण की कोल्हापूरमधून अतिशय धक्कादायक घटना सध्या समोर येत आहे. आता ही घटना नक्की काय आहे ते पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता कोणाला कोणाच्या मनात काय आहे हे आपल्याला समजू शकत नाही. कोल्हापुरातील एक महत्त्वाचं पर्यटन ठिकाण असलेल्या रंकाळा तलावात एका विवाहित महिलेसोबत तो धक्कादायक प्रकार घडलेला आहे. शनिवारी लोकांची गर्दी असतानाच गर्भवती महिलेचा मृतदेह दिसला, त्यामुळे एकच खळबळ उडाली होती. आता रंकाळ्यावरती अनेक लोक येत असतात, प्रचंड गर्दी होते. ही महिला जी होती गोव्यावरून कोल्हापुरात आली होती आणि त्यानंतर तिच्यासोबत तो धक्कादायक प्रकार घडला. आता पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवला. त्यानंतर या प्रकरणाचा तपास केला असता गर्भवती महिलेचं यामागचं कारण जे आहे ते अद्याप त्यांना समजू शकलेलं नाही, कारण की गर्भवती महिलेनं आपली जीवनयात्रा रंकाळ्यामध्ये संपवलेली आहे. पोलिसांनी मग अशी माहिती दिली होती की नेहा ज्ञानेश्वर पवार, वय वर्ष सत्तावीस असं मयत गर्भवती महिलेचे नाव आहे. नेहा या मूळच्या बेळगाव जिल्ह्यातील चिखली कणकुंबी येथील रहिवासी होत्या. रंकाळा तलाव परिसरात राजघाटाजवळ चौदा डिसेंबर रोजी सकाळी मृतदेह तरंगताना दिसला. याची माहिती पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी अग्निशामक दलाच्या मदतीने मृतदेह बाहेर काढला. शवविच्छेदन करून महिलेचा मृतदेह नातेवाईकांकडे सोपवण्यात आला. आता मूळच्या बेळगाव जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या नेहा या पती ज्ञानेश्वर पवार यांच्यासह गोव्यातील म्हापसा येथे राहत होत्या. ज्ञानेश्वर पवार हे बांधकाम साईटवर काम करतात. बारा डिसेंबर रोजी सकाळी पतीला न सांगता घरातून बाहेर गेल्या होत्या. दिवस लोटला तरी त्या परत घरी आल्या नाहीत. त्यामुळे ज्ञानेश्वर पवार यांनी म्हापसा पोलीस ठाण्यात बेपत्ता झाल्याची तक्रार दिली. पोलिसांकडून त्यांचा शोध घेतला जात असताना शनिवारी सकाळी त्यांचा रंकाळा तलावामध्ये त्यांचा मृतदेह आढळून आला. नेहा यांच्याजवळ मोबाईल होता. मृतदेह ताब्यात घेतल्यानंतर पोलिसांनी मोबाईलची तपासणी केली. त्यातील क्रमांक मिळवून नेहा यांचे आईवडील आणि पती यांच्याशी संपर्क केला. त्यानंतर नेहा यांच्या मृतदेहाशी मृतदेहाची ओळख पटवण्यात आली. नेहा या साडेपाच महिन्यांच्या गर्भवती होत्या. त्यांच्या वडिलांनी पोलिसांना दिलेल्या माहितीत सांगितले की नेहा एका महिन्यापासून नैराश्यात होती. आम्ही तिला समजावून सांगितले, तिला आधार दिला, पण तिचे मन स्थिर नव्हते. शुक्रवारी ती कुणालाच काही न सांगता घरातून बाहेर पडली आणि टोकाचे पाऊल उचलले असं त्यांनी सांगितलेलं आहे. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवला. त्यानंतर या प्रकरणाचा तपास केला असता गर्भवती महिलेने आपले जीवन संपवलेले आहे हे स्पष्ट झालेलं आहे. आता पतीसोबत काही झालं होतं का नव्हतं हे अद्याप कळालेलं नाही, परंतु कोणाच्या मनात काय चाललेलं आहे हे आपल्याला समजू शकत नाही.
जर पतीसोबत काहीतरी भांडण झालं असेल तर अशा प्रकारचं पाऊल उचललं असेल असा एक अंदाज वर्तवला जात आहे. परंतु कोल्हापुरातील एक महत्त्वाचं पर्यटन ठिकाण असलेल्या रंकाळा तलावात एका विवाहित महिलेचा मृतदेह आढळून आला. शनिवारी लोकांची गर्दी असतानाच गर्भवती महिलेला मृतदेह ग गर्भवती महिलेचा मृतदेह दिसला, त्यामुळे खळबळ उडाली होती आणि ही महिला चक्क पाच महिन्यांची गर्भवती होती. त्यामुळे अनेक स्तरातून हळहळ व्यक्त केली जात आहे. आजसुद्धा महाराष्ट्र असो किंवा भारत असो, अशा प्रकारच्या घटना प्रचंड वाढत आहेत. नेहा या साडेपाच महिन्यांच्या गर्भवती होत्या. त्यांच्या वडिलांनी पोलिसांना माहिती सांगितली की नेहा एका महिन्यापासून नैराश्यात होती. आम्ही तिला समजावून सांगितले, तिला आधार दिला, पण तिचे मन स्थिर नव्हते असं त्यांनी सांगितलेलं आहे. अशी ही संपूर्ण घटना घडलेली आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.